मंडळी, माजी मंत्री तथा आमदार dhananjay munde हे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांचे राईट हँड समजले जायचे, पण अलीकडच्या काळात मुंडेंची ती ओळख सुद्धा कमी होत असल्याचं बोललं जात आहे. याशिवाय राजकीय दृष्ट्या राज्यात कायमच चर्चेच्या केंद्रस्थानी असलेल्या Beed जिल्ह्यात सबकुछ dhananjay munde अशी यापूर्वीची परिस्थिती होती. अर्थात हे आपण त्यांच्या राष्ट्रवादी पक्षाच्या बाबतीत बोलतोय, पण आता dhananjay munde हे परळीपुरते मर्यादित राहिलेत. नुकत्याच पार पडलेल्या नगरपालिका निवडणुकीत पक्षाचे स्टार प्रचारक असूनही परळी व गंगाखेड वगळता इतर कोणत्याच मतदारसंघात त्यांचा वावर दिसला नाहीये. बीडमधील राजकीय विरोधकांकडून तसंच पक्षातीलच आमदारांकडून त्यांची कोंडी होत असल्याचं आपण अनेकदा पाहिलंय. याशिवाय सत्ता असूनही मुंडेंना जे स्थान मिळायला हवं ते दिलं जात नसल्याने त्यांचे समर्थक नाराज आहेत. त्याच पार्श्वभूमीवर मागील काही दिवसांपासून एक चर्चा जोरात रंगतीये, ती म्हणजे dhananjay munde यांचा लवकरच भाजपात प्रवेश होणार आहे आणि परळी पूर्ण भाजपमय होणार आहे. मुंडेंनी केंद्रीय गृहमंत्री अमित शहांची भेट घेतल्यापासून तर या चर्चांना अधिकच जोर आलाय. खुद्द धनंजय मुंडेंचे समर्थक देखील या चर्चांना दुजोरा देताना दिसत आहेत. बीडमधील इतर पक्षांचे कार्यकर्ते देखील खबर पक्की आहे, लवकरच मोठी बातमी मिळेल असं खाजगीत एकमेकांना सांगतात. त्यामुळे सगळीकडे गोंधळाची परिस्थिती निर्माण झाली आहे. पण dhananjay munde राष्ट्रवादी पक्षाला सोडचिठ्ठी देणार अशा चर्चा का रंगल्यात? अजितदादा जेव्हा जेव्हा Beed दौऱ्यावर असतात तेव्हा तेव्हा धनंजय मुंडेंचा पूर्वनियोजित दौरा कसा काय ठरलेला असतो? मुंडेंचा खरंच भाजप प्रवेश होणार आहे का? आणि या पार्श्वभूमीवर अजितदादांनी केलेल्या एका वक्तव्याचा व्हिडिओ व्हायरल का होतोय ते जाणून घेऊयात या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी पूजा आणि आपण पाहत आहेत दे दणका. मंडळी, dhananjay munde यांचा राईट हँड वाल्मिक कराड हा मस्साजोगचे सरपंच संतोष देशमुख हत्या प्रकरणात गुंतल्यापासून मुंडेंच्या वैयक्तिक, सामाजिक आणि राजकीय आयुष्यावर त्याचा कसा परिणाम झालाय ते आपण पाहतोय. मंत्रिपद गेल्यानंतर भर स्टेजवरून आपल्या हाताला काम द्या, किती दिवस रिकामं राहायचं असं म्हणणारे dhananjay munde खरंच कासावीस झालेत हेही आपण पाहिलंय. अनेकदा मंत्रिपदासाठी त्यांनी लॉबिंग केलंय असंही बोललं जातं, पण त्यात त्यांना अपेक्षित प्रतिसाद मिळत नाहीये. दुसरीकडे देशमुख प्रकरणात मुंडेंना सह आरोपी करा अशाही मागण्या अधूनमधून होत राहतात, पण स्वतःच तर सोडाच, मुंडे या प्रकरणात कराडलाही वाचवण्याचा प्रयत्न करतायत अशा चर्चा आजही सामाजिक आणि राजकीय वर्तुळात ऐकायला मिळत आहेत. एवढंच काय तर त्यासाठी dhananjay munde भाजपात देखील प्रवेश करू शकतात असा अंदाज काही दिवसांपासून बांधला जातोय. महत्त्वाचं म्हणजे घटनाक्रमही त्याच पद्धतीने पुढे सरकताना दिसतोय आणि त्यामुळेच मुंडेंच्या भाजप प्रवेशाच्या चर्चांना बळ मिळतंय. आता ते कसं, तर मागील काही दिवसांपासून dhananjay munde हे अजित पवारांना टाळण्याचा प्रयत्न करतात. आता असं का म्हटलं जातंय तर त्यासाठीचा घटनाक्रम लक्षात घेणं गरजेचं आहे. मंडळी, धनंजय मुंडेंनी मंत्रिपदाचा राजीनामा दिल्यानंतर पालकमंत्री म्हणून ajit pawar जेव्हा जेव्हा Beed दौऱ्यावर आले तेव्हा मुंडेंची उपस्थिती असायची, पण नंतर तब्येतीच्या कारणास्तव ते सार्वजनिक जीवनापासून दूर गेले. या काळात त्यांनी आत्मचिंतन आणि भविष्यातील राजकीय वाटचाली संदर्भात देखील विचार केला असावा, म्हणूनच पुढे जे घडलं ते अनपेक्षित होतं.
मुंडे पुन्हा राजकारणात सक्रिय झाल्यानंतर अजितदादांच्या Beed दौऱ्याला दांडी मारायला लागले. एक आणि दोन एप्रिल दोन हजार पंचवीस चा अजितदादांचा Beed दौरा आठवा. या दौऱ्यात बीडचे खासदार आणि सगळे आमदार उपस्थित होते, पण dhananjay munde दोन्ही दिवस कुठेच नव्हते. त्यामुळे वेगवेगळ्या चर्चांना उधाण आल्यानंतर एक एप्रिलच्या सायंकाळी सोशल मीडियावर पोस्ट करत मुंडेंनी स्पष्टीकरण दिलं. त्यांनी सांगितलं की अजितदादांच्या बीडमधील नियोजित दौऱ्यात मी पूर्ण वेळ उपस्थित राहणार होतो, पण माझी प्रकृती अद्यापही ठीक नसल्यानं काल मला उपचारासाठी मुंबई येथे यावं लागलं. याबाबत आपण पक्ष नेतृत्वाला पूर्वसूचना दिली असून या संदर्भात कोणताही संभ्रम निर्माण होऊ नये अशी विनंती धनंजय मुंडेंनी केली होती. पण अजितदादांच्या दौऱ्याच्या आदल्या रात्री मुंबईतील एका फॅशन शो मध्ये मुंडे दिसले आणि मोठा गदारोळ उडाला. त्या फॅशन शो मध्ये त्यांच्या मुलीनं भाग घेतला असल्यानं त्यांनी कार्यक्रमाला हजेरी लावल्याची नंतर माहिती मिळाली. तसे फोटोही समोर आले होते. पण दुसरीकडे जी चर्चा व्हायची होती ती झालीच. त्यामुळे पुढच्या दौऱ्याला तरी dhananjay munde उपस्थित राहतील असं सर्वांना वाटलं, पण नंतरही मुंडे अजितदादांच्या दौऱ्यात दिसले नाही. आता याशिवाय नुकत्याच झालेल्या नगरपालिका निवडणुकीत अजित पवार यांनी Beed जिल्ह्यात पाच सभा घेतल्या, पण त्या पाचही सभांना dhananjay munde गैरहजर राहिले. विशेष म्हणजे अजित पवारांनी परळी प्रचार सभा घेतली नाही. dhananjay munde यांनीच किल्ला लढवला आणि परळीसोबत गंगाखेड नगरपालिका ही राष्ट्रवादीच्या ताब्यात घेतली. खरं तर या विजयानंतर मुंडेंनी अजित पवारांची भेट घेणं अपेक्षित होतं, पण त्यापूर्वीच मुंडेंनी थेट दिल्ली गाठत केंद्रीय मंत्री अमित शहांची भेट घेतली. माणिकराव कोकाटे यांच्या मंत्रिपदाच्या राजीनाम्यानंतरही मुंडेंची त्या जागी वर्णी लागणार, त्यासाठीच अमित शहांची परवानगी घेण्यासाठी मुंडेंनी दिल्ली गाठण्याच्या चर्चा झाल्या. महत्त्वाची गोष्ट म्हणजे मुंडे दिल्लीला गेलेत या गोष्टीची प्रदेशाध्यक्ष सुनील तटकरे यांना कसलीच कल्पना नव्हती. दिल्लीत असलेले पक्षाचे खासदार प्रफुल्ल पटेल म्हणाले, मुंडे आले असतील तर भेटतीलच मला, म्हणजे त्यांना सुद्धा खात्री नव्हती, पण अजित पवारांशी आपलं बोलणं झालं होतं असं मुंडेंनी सांगितलं. दुसरीकडे शहांची भेट घेण्यामागचं कारण काय यावर वेगवेगळ्या चर्चांनी जोर धरलेला असताना मुंडेंनीच त्यावर सोशल मीडियाद्वारे स्पष्टीकरण दिलं. परळी वैजनाथ ज्योतिर्लिंग या तीर्थस्थळाचा केंद्र सरकारच्या प्रसाद योजनेत समावेश करावा अशी विनंती करण्यासाठी आणि मतदारसंघातील एका कारखान्यासंदर्भात आपण आदरणीय अमितभाई शहा यांची भेट घेतली, तसंच ही भेट पूर्वनियोजित वेळ घेतल्याप्रमाणे होती असं धनंजय मुंडेंनी सांगितलं. पण काही म्हणा, धनंजय मुंडेंच्या भाजप प्रवेशाच्या चर्चांना जोर आला तो याच भेटीपासून. बीडमध्ये लवकरच मोठा राजकीय भूकंप होणार असं त्यांचे काही कार्यकर्ते सुद्धा सांगू लागले. काही स्थानिक माध्यमांनी तर अशा बातम्या सुद्धा लावल्या. पक्षातील एक बडा नेता वेगळा निर्णय घेण्याच्या तयारीत असल्याच्या पार्श्वभूमीवर अजितदादांनी नुकताच दोन वेळा नियोजित केलेला बीडचा दौरा रद्द केल्याच्याही चर्चा रंगल्या. अखेर एक जानेवारीला विविध विकास कामांच्या उद्घाटनासाठी पालकमंत्री अजितदादा Beed दौऱ्यावर आले. यावेळी देखील खासदार सोनवणे यांच्यासह जिल्ह्यातील बहुतेक आमदार उपस्थित होते. पण पुन्हा एकदा चर्चा रंगली ती dhananjay munde यांच्या अनुपस्थितीची.
दुसरीकडे धनंजय मुंडेंची सोशल मीडिया पोस्ट तयारच होती. त्यात मुंडेंनी अजित पवारांचं नवीन वर्षानिमित्त बीडमध्ये हार्दिक स्वागत केलं आणि आपण या दौऱ्यात नसल्याचं कारण देखील सांगितलं. मुंडे म्हणाले, मागील दोन तीन दिवसांमध्ये अजितदादांचा बीड जिल्हा दौरा नियोजित होता. मी त्यात पूर्ण वेळ उपस्थितही राहणार होतो, पण काही कारणांनी मागील दोन तीन दिवसातला तो दौरा रद्द करण्यात आला. आज नवीन वर्षाच्या पहिल्या दिवशी अजितदादांचा बीड दौरा ऐनवेळी ठरवण्यात आला असून माझ्या पूर्वनियोजित कार्यक्रमांमुळे मी या दौऱ्यात उपस्थित नाही आहे. याबाबत अजितदादा यांच्यासह पक्षश्रेष्ठींना कल्पना दिलेली आहे. पुढे धनंजय मुंडेंनी सर्व प्रकारच्या माध्यमांना अशीही विनंती केली की कृपया याबाबतीत कोणताही गैरसमज होईल अशा बातम्या प्रसिद्ध करू नयेत. पण तरीही ज्या बातम्या व्हायच्या त्या झाल्याच. अजितदादांचा बीड दौरा, मुंडेंची सलग सहाव्यांदा कार्यक्रमाला दांडी, दिल्ली वारीची चर्चा पुन्हा जोरात, अशा बातम्यांनी टोक गाठलं. आता या गोष्टीची अजितदादांना बहुतेक कल्पना असावी, म्हणूनच भर कार्यक्रमात त्यांना आपल्या भाषणातून या संदर्भात स्पष्टीकरण द्यावं लागलं. अजितदादा म्हणाले की काल धनंजय मुंडे यांचा मला फोन आला. ते म्हणाले की मला वाटलं तारीख पुढे जाती दादा, पण मी म्हटलं हरकत नाहीये, आम्ही कार्यक्रम करून घेतो, कारण ते फॅमिलीला बरोबर घेऊन गेले होते, त्यामुळे गैरसमज करून घेऊ नका, नाहीतर पत्रकार मित्र लगेच सुरू होतील. धनंजय मुंडे यांची उपस्थिती नाही, पंकजा मुंडेंची नाही, नमिता मुंदडांचीही नाही, यांच्यात नेमकं काय चाललंय? पण असं काही नाही, आमचं सगळं चांगलं चाललंय. उपस्थिती अनुपस्थितीबद्दल आम्ही एकमेकांशी चर्चा केलेली असते. आपल्या मिश्किल अंदाजात अजितदादांनी असं स्पष्टीकरण दिलं. त्यांचा हा व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल होतोय. बरं, धनंजय मुंडे अजितदादांना सोडून कुठेही जाणार नाही हे आपण एक वेळेस समजू शकतो, पण मग अशा घटना वारंवार घडतातच कशा? अजितदादांच्या दौऱ्यावेळीस धनंजय मुंडे यांचा पूर्वनियोजित दौरा कसा काय ठरलेला असतो? मुंडेंना अजितदादांचा दौरा महत्वाचा वाटत नाही का? आणि प्रत्येक वेळी धनंजय मुंडे आणि अजित पवार या दोघांनाही स्पष्टीकरण देण्याची वेळ का येते? असे वेगवेगळे प्रश्न आता उपस्थित होत आहे. याशिवाय मागील काही दिवसांपासून जो घटनाक्रम घडतोय तो देखील शंका उपस्थित करणार आहे. त्यामुळे धनंजय मुंडेंचे समर्थक देखील संभ्रमात आहे. दुसरीकडे स्वतः धनंजय मुंडे यांच्या राजकीय भवितव्याविषयी आणि सहकारी वाल्मिक कराड विषयी चिंतेत असल्याच्या चर्चा आहे. पण असो, असल्या चर्चा होत राहतील. धनंजय मुंडे मात्र सध्या तरी भाजपमध्ये जाणार नाही आणि ही खबर पक्की आहे. मुंडे आणि अजितदादा एकाच नाण्याच्या दोन बाजू आहेत असं त्यांचेच नेते खाजगीत बोलतात. त्यामुळे मुंडे समर्थकांनी सध्या शांतच राहायला हवं. बाकी भविष्यात काय होतंय ते येणारा काळ सांगेलच. दरम्यान याबद्दल तुम्हाला काय वाटतं? तुमची मतं आणि प्रतिक्रिया आम्हाला कमेंटच्या माध्यमातून कळवा आणि दे दणकाला सबस्क्राईब करायला विसरू नका.